नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचारवेधच्या ताणाचं काम तमाम या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर ताण आणि त्याचा इम्युन सिस्टीमवर होणारा परिणाम या मुद्द्यावर आपण काल येऊन थांबलो होतो. आता आपण ताण घेतो तेव्हा फाईट ऑर फ्लाईट मोडमध्ये जातो आणि फाईट ऑर फ्लाईट मोडमध्ये इम्युन सिस्टीमची गरज नसते आणि त्यामुळे stress hormone shuts off the immune system. ताण घेतल्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती काम करायचं बंद करते. <laughs> नाही पटत ना? चला बघूया हे असं का होतं ते. हां, आता कल्पना करा की तुम्हाला ताप आलाय आणि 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 तुमचं पोटही बिघडलंय आणि तुम्ही एका घनदाट जंगलामध्ये आहात आणि अशा अवस्थेत तुमच्यासमोर वाघ आलाय. <laughs> किती जीवन ऊर्जा आत्ता या क्षणी तुम्ही आजारातून बरं होण्यासाठी वापरली पाहिजे आणि किती जीवन ऊर्जा वाघाशी लढण्यासाठी किंवा तिथून पळून जाण्यासाठी वापरली पाहिजे. जाऊ दे मरू दे तो आजार, जाऊ दे ती प्रतिकारशक्ती, तिथे ऊर्जा वाया का घालवा? आत्ता ती लढण्यासाठी किंवा पळण्यासाठीच वापरणं चांगलं, बरोबर ना? <laughs> कारण वाघाने तुम्हाला एकदा का खाल्लं की जे काही व्हायरल बॅक्टेरियल इन्फेक्शन तुम्हाला झालंय तो त्या वाघाचा प्रॉब्लेम होईल, तुमचा प्रॉब्लेम तर उरणारच नाही. <laughs> बरोबर ना? आणि त्यामुळे आजारी पडल्यावर हे व्हायरस, बॅक्टेरिया वगैरे मारण्यासाठी आपण औषधं घेतो, त्याने उपयोग होतो. पण मुळात प्रॉब्लेम हा आहे की आपण ताण घेतो आणि आपली इम्युन सिस्टीम बंद करतो. जवळपास नव्वद टक्के आजार हे ताणामुळे होतात. अनेक शास्त्रीय प्रयोगांमध्ये हे सिद्धही झालेलं आहे. झोप न लागणे, डोकेदुखी, पित्त, सतत सर्दी, खोकला, पचनाच्या समस्या, श्वसनाच्या समस्या, हृदयविकार, डायबिटीज इथपासून अगदी कॅन्सरपर्यंत याची यादी वाढती आहे.
पण रोजच्या जीवनात अशी जीवन मरणाची समस्या आपल्यासमोर नसते. <laughs> म्हणजे समोर वाघ नसतो आपल्या, तरी सुद्धा आपण एफ ओ एफ मोडमध्ये जातो. का बरं? <laughs> पाहूया उद्या. पण तोपर्यंत हा जो एफ ओ एफ मोडचा कन्सेप्ट आहे तो समजून घ्या आणि आपलं आत्मचिंतन करत राहा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.